खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या मागणीला मोठे यश. खासदारांच्या विशेष प्रयत्नातून धुळे शहरात होणार पंधरा कोटी रुपयांचे आयुष हॉस्पिटल. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे शहरात आयुष हॉस्पिटल केले असून तसे आदेश मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांनी दिले असून देश पातळीवर आरोग्य सेवा क्षेत्रात क्षमता वाढवणे आणि विकसित करणे हा आयुष आरोग्य या योजनेचा उद्देश असून याच अनुषंगाने राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत अधिकाधिक उत्तम व दर्जेदार सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी यावर्षी सन दोन हजार पंचवीस सव्वीस राज्य वार्षिक कृती आराखड्यामध्ये किमान दहा आयुष हॉस्पिटल बांधणे कामी धुळे जिल्ह्याला देखील संदर्भीय बैठक मंत्री महोदय यांनी आदेशित केले आहे. त्यात धुळे जिल्ह्यातील धुळे शहराचा देखील समावेश असून यात लोकसभेचे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिल्ली येथील संसद भवन या ठिकाणी ही मागणी केली होती, त्याला यश मिळाले असून धुळे शहरात पन्नास बेडचे सुमारे पंधरा कोटी रुपयांचे आयुष हॉस्पिटल या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्याची आज पाहणी करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्यासह भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे युवराज करंकाळ, रमेश अण्णा श्रीखंडे, पीतांबर महाले, माजी विरोधी पक्षनेते हाजी शाबीर सेठ, हाजी इस्माईल पठाण, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रणजितराजे भोसले, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पाटील, भिवसन आहिरे, सुनील शिंदे, डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या धुळे शहरामध्ये आयुष हॉस्पिटल या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. लोकसभेमध्ये प्रश्नोत्तरांच्या तासामध्ये मी सप्लिमेंटरी प्रश्नाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं की धुळ्याला आयुष हॉस्पिटलची अत्यंत गरज आहे आणि त्यावेळी उत्तर देताना सन्माननीय आपले आयुषचे मंत्री डॉक्टर प्रताप जाधव साहेब यांनी त्या ठिकाणी सांगितलं की निश्चितपणे आम्ही त्याचा विचार करू आणि त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः नव्याने वीस आयुष हॉस्पिटल मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये नाशिक आणि धुळं याचा समावेश करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची आणि समाधानकारक ही बाब आहे. आयुष हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी आयुर्वेद असेल, युनानी असेल, होमिओपॅथी असेल, निसर्गोपचार, योगा असं संपूर्ण ट्रीटमेंट या ठिकाणी रुग्णांना मिळेल आणि साधारणतः पन्नास बेडचं हे हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी सन्माननीय आपले सिव्हिल सर्जन आणि हिरे महाविद्यालयाचे डीन सयाजी डॉक्टर सयाजी भांबरे साहेब आणि देवगावकर साहेब यांच्या माध्यमातून ही जागा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यांचे देखील मी या ठिकाणी मनापासून आभार मानते. आणि या धुळे शहरामध्ये निश्चितपणे आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी या आयुष हॉस्पिटलचा निश्चितपणे उपयोग होईल आणि त्या माध्यमातून जे काही आयुष प्रणाली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त हॉस्पिटल या ठिकाणी होण्याच्या दृष्टिकोनातून देखील सन्माननीय मंत्री महोदय हे प्रयत्नशील आहेत. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या हॉस्पिटलच्या ही जी बिल्डिंग आहे ही साधारणतः या महिन्याभरामध्ये याचा डी पी आरसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे आणि महिन्याभरामध्ये निश्चितपणे हे काम सुरू व्हायला कुठली अडचण येणार नाही. आणि या ठिकाणी मला म्हणजे ॲज ए डॉक्टर जरी मी खासदार असले तरी डॉक्टर म्हणून मला आनंद होतो आहे. मी हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर कमिटीमध्ये पण मी पार्लमेंटरी च्या जी काही स्टँडिंग कमिटी आहे त्याची देखील सदस्य आहे आणि त्याच्यामध्ये देखील हे सर्व विषय येतात. तर धुळे शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी कॅन्सर हॉस्पिटल असेल, आयुष हॉस्पिटल असेल, हे होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मला सर्व नागरिक सहकार्य करतील अशी भूमिका माझी आहे. आज या कार्यक्रमासाठी.